महावितरण कंपनीने वणी गावात स्मार्ट मीटर बसवण्यास सुरू केल्याने त्यास वणी ग्रामस्थांनी विरोध केला आहे आज ग्रामपंचायत कार्यालयात दिंडोरीचं नवनियुक्त महावितरणचे उपकार्यकारी अभियंता निलेश नागरे यांना बोलावून वीज पुरवठा खंडित होण्याबरोबरच महावितरणच्या ढिसाळ कारभाराबाबत ग्रामस्थांनी तक्रारी केल्या वणी ग्रामपंचायत कार्यालयात आज सायंकाळी सहा वाजता गावातील वारंवार खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्याबरोबरच ओझरखेड धरणावरील पाणीपुरवठा केंद्रातील वीज पुरवठ्यातील समस्या त्यामुळे कृत्रिम पाणी टंचाई गावातील धोकेदायक लोंबणाऱ्या विद्युत वाहिन्या जीर्ण व वा कमी उंचीचे विद्युत खांब तसेच गावात दोन दिवसांपासून स्मार्ट विद्युत मीटर बसवण्यास सुरुवात केल्याने ग्रामस्थांचा होणारा विरोध याबाबत वणी ग्रामपंचायत पदाधिकारी ग्रामस्थ व महावितरणचे उपकार्यकारी अभियंता यांचे बैठकीचे आयोजन करण्यात आले यावेळी प्रथम वणी ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने नवनियुक्त उप अभियंता निलेश नागरे यांचे स्वागत करण्यात आले बैठकीचे प्रास्ताविक जमीर शेख यांनी केले यावेळी बमको बँकेचे अध्यक्ष महेंद्र बोरा सामाजिक कार्यकर्ते रवी कुमार सोनोणे यांनी गावातील विद्युत वितरण कंपनीच्या कारभाराबाबत तक्रारी करत तत्परतेने कार्यवाही करण्याची मागणी केली उपसरपंच विलास गड यांनीही गाव व परिसरातील विजेच्या समस्यांमुळे ग्रामस्थांचे होणारे हाल ओझरखेडे धरणावरील पंप हाऊसचा वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा आदींच्या तक्रारी करत स्मार्ट मीटर बसवण्यास ग्रामस्थांचा विरोध असल्याचं सांगत याबाबत नामदार नरहरी झिरवाळे यांच्याकडे याबाबत ग्रामस्थांच्या वतीने हे मांडलेले असून त्यावर निर्णय होईपर्यंत स्मार्ट मीटर बसवण्याचे काम बंद करण्याबाबत सांगितले यावर उपअभियंता निलेश नागरे यांनी तक्रारीची योग्य दखल घेऊन ज्या समस्या महत्वाच्या आहेत त्या अग्रक्रमाने सोडवणार असल्याचे सांगत स्मार्ट मीटर बसवणे हे सक्तीचे असून त्यास कुठलाही अतिरिक्त शुल्क आकारले जाणार नसल्याचे सांगितले यावेळी सरपंच मधुकर भरसट वणी ग्रामीणच्या सहाय्यक उपअभियंता पी बी शिंदे ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते जी ॲक्टिव्हिटी आहे ऑल ओव्हर महाराष्ट्राचा मी लिफाडमध्ये काम केलं जी माझ्याकडे सध्या जी निफाड शहरामध्ये ॲक्टिव्हिटी चालू होती सेम आहे सुंदरपूरला तुम्हाला माहिती आहे तर सुंदरपूर कोरडगाव किंवा रामाची पिंपळस किंवा उगाव खेडे ह्या गावांमध्ये सुद्धा सेम ॲक्टिव्हिटी होती म्हणजे असं भाग नाही की तो फक्त शहरामध्येच आहे आणि ग्रामीण भागामध्ये का चालू केलेला आहे असं भागण्याचे पॅरल जे आहे हे सगळीकडे चालू आहे आणि तुमच्या माहितीनं बघत मी आतापर्यंत ह्या एजन्सीजने या इंटरनेटल एजन्सी त्यांनी काय केलं की ग्राहकाची काहीतरी फोन घ्यायची काही रिडिंग चुकीची टाकायची मग त्या ग्राहकाच्या मीटरमध्ये रिडिंग सापडून जायची आणि तो एकदम भरमसारखा लग्न यायचं असे कितीतरी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी त्या लोकांनी लावतात आणि त्याच्यामध्ये जो पर्याय स्मार्ट मीटर त्याला नाही म्हणतो आपण त्याला ट्युडी मीटर म्हणतो की जे ट्युडी मीटर आहे की त्याच्यामुळे काय झालं की आता ही जी रिडिंग आहे त्या एजन्सीचं सगळं काम तुम्हाला बंद होणार आहे ती रिडिंग डायरेक्टली सिस्टीम त्याच्यामध्ये सिम असणारे आहे ठिकाणी रेडिओ फ्रिक्वेन्सी असणार असणारे डायरेक्टली त्या ठिकाणी ते रेडिओ फिक्वेन्सी लावून मशीन ती रिडिंग ॲटोमॅटिकली कॅप्चर होती म्हणजे जे तुमचे ऍव्हरेज बिल दिले जायचे जे तुमचे लॉक घर असतात तुम्ही बाहेर गावी गेलेले असते तर तुमचं बिल त्या ठिकाणी जायचं आणि रेडी होत नव्हते त्यावेळेस तर त्याचे सर्व प्रकार या ट्रेकमुळे दूर होणार मीटर वाढवून मग तुम्हाला नाही मीटर वाढवून मग द्यायचंच नाही दहा रुपयाचे मीटर हे महावितरण करते हे सगळे आरडीएस डी एस एस टीमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटने पैसे दिले त्याच्यामुळे हे तुम्हाला हा नंतर त्याच म्हणतात तुमच्याकडे मीटर भाड चार्जेस वगैरे येत आहे मंथली फिक्स हे बंद होते का मीटर फिक्स चार्जेस हे बघा एक लक्ष घ्या महावितरणचे फिक्स चार्जेस आहेत ना कोरोनाच्या पिरियड मध्ये कमर्शियल चे ग्राहक होते त्यांना दिलाय त्यांनी काय तर कमर्शियल ची फिक्स चार्जेस जे आहे त्यानंतर मीटरचं भाडं हे कायम स्वीरुपे राहणार आहे महावितरणच पण ते तुम्हाला याचं लावणार नाही दहा हजारचं दहा हजार रुपये फ्रीमध्ये राहणार आणि मी तर स्वतःहून म्हणेल की हे पहिले अर्जंटली बदलून द्या सर्व आज त्याच्यावरच चर्चा झाली तुझं गावात एवढा मोर्चा आमच्याकडं पाण्याचा आला त्या राऊत साहेबांना बोलू त्यावेळेस मुलगा साहेब होते सर्वच होते पवार होते सर्वच कंपनी मॅडम तर त्यांना सांगितलं ॲडिशनल तुम्ही जर ब्रेकडाऊन झाली तर त्या वायरमनला तुम्ही तर मदतीला माणूस दिले पाहिजे ना मुकल साहेबांना सांगितलं होतं आम्ही काय एखादा माणूस शिकवून बी द्या तिकडून द्या का जेणेकरून तो म्हणजे ब्रेकडाऊन येते ते काम हो आणि जे इथर कट करायचा विषय झाला आहे तो विषय असा होता आमचं लोड आहे पंच्याऐंशी ट्रान्सफार्मर आहे शंभरचा तर तो तेवढा लोड घेत नाही आणि मागच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये पाणी डॅमचं तुमच्या जाकवेलच्या खाली गेलं त्याच्यामुळं आम्हाला थोडं परत पाणी उचलावं लागलं त्यावेळेस आम्ही ट्रान्सफार्मरची मागणी केली का आम्हाला दोनशेचा ट्रान्सफार्मर जर दिला तर बरं होईल तर तो दिला नाही आणि ग्रामपंचायती स्वतः शंभरचा ट्रान्सफॉर्मर घेतला त्यावेळेस आणि तो घेतल्यानंतर त्याचं कनेक्शन आपलं परत झालं आम्ही ग्रुप पण मधल्या काळामध्ये थोडस ते कनेक्शनचे पैसे भरल्या गेले म्हणून आम ते आम्ही सांगितलं आम्हीच सांगितलं का पिढी का पवारांनी काय केलं ते पिढी असून आमचं जे रेग्युलर कनेक्शन चालू आहे का आजपर्यंत आम्ही पुढे बिल टाकवलेलं मोबाईल रिचार्ज करतो ते कट करून टाकलं आणि तुम्हाला आमच्याकर्फे शुभेच्छा देतो तुमचा इथे जेंडलता आहे तोपर्यंत का अतिशय उत्कृष्ट राहील आणि आम्हाला एकंदरीत तुम्हाला बघितल्यानंतर वाटतय की बाबा निश्चितच सगळे जे आमचे प्रश्न आहे ते वेळ सोडवले जातील असं खास करून आमचा जो वॉटर सप्लायचा प्रश्न आहे साहेब तिथे फार प्रश्न म्हणजे आम्हाला जे मॅडम त्याच्या साक्षीदार आहे त्या दिवशी त्या बी होतं का वॉटर सप्लायची जर लाईटचा जो प्रॉब्लेम आहे तो अत्यंत प्रॉब्लेम येतो तो प्रॉब्लेम असतो ॲक्च्युली तुमचा पण त्याला जे सामोरे जातात आमचे सरपंच उपसरपंच बसलेले सगळे त्या गोष्टीला सामोरे जातात गावात जर दोन दोन दिवस पाणी जर नाही गेलं तर महिलांची अतिशय म्हणजे तारंबळ होऊन जाते पाणी विचून काहीच होत नाही तर छोटसं तिथे काय अजून करेक्शन करता येईल तुरे तुरे ते करत नाही इतक्या लाईट येईल तुम्हाला विनंती तुम्ही त्याला पण तुम्ही सूचना करा त्यांना आणि भाऊनी सांगितलं काय एकोणावीसशे चौऱ्याहत्तर ची जी बयारी झालेली त्याच्यानंतर कुठल्या प्रकारचा बदल त्याच्यामध्ये झालेला नाही उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क सागर मोर वनी आत्मा मालिक मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा एंजियोग्राफी एंजियोप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकार से ओपीडी केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त चारशे रुपयात एक्सरे फक्त शंभर रुपयात लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोकम ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कल कोपरगाव